ही कोलबी कशी किलो आहे? साडेतीनशे रुपये किलो आहे. पापलेट कसं किलो आहे? हजार रुपये किलो. आणि बागडे तीनशे रुपयाला वाटा आहे का किलो का? नमस्कार, तर आज मी आलेले आहे मालवणच्या फिश मार्केटला. तर आज आपण त्या फिश मार्केटमध्ये सर्व मच्छीचे रेट बघणार आहोत. मावशी, सुरमई आहे का?
हो.
किती किलोची आहे ती?
ती दीड पावणे दोन किलोची.
हो, कशी किलो?
आठशे रुपये.
आठशे रुपये किलो का? आणि कोलबीचा वाटा?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला वाटा. आणि हलवा कसा आहे?
हलवा बाराशेला तीन आहे ते.
बाराशेला तीन. कमी नाही का काय?
नाही ना घेतो.
कमी करून देणार का?
अकराशेला, हजारला पाहिजे.
आणि हे कसलं आहे मासा?
शूटिंग करता आता म्हणून माझ्या अंगडा बोलान घेता.
हे कुठलं मासा आहे?
कापी.
कापिंग का? त्यांचा वाटा कसा आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये एक वाटा. हा कुठला मासा आहे मावशी? मोदका का? त्यांचा वाटा कसा आहे?
शंभरला.
शंभरला एक वाटा. आणि या बागड्यांचा वाटा?
दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला. किती आहेत त्यात? आठ का?
आठ बांगड्या.
आठ बागडे. आणि हे बोईस का?
वीस वीस दोनशे रुपये आहे. तीन आहेत, दोनशेला तीन आहेत.
दोनशे रुपये. दोनशे रुपयाला तीन का? हम्म. ही किती किलोची सुरमई आहे? सतरा किलोची का? जवला कसा आहे? नव्वदचे दोन का? आणि सोडे पाचशेला पाव किलो का? पाचशे रुपयाला पाव किलो.
आणि हे शंभरला का? शंभरला पाव किलो. आणि हे आंबारी सुकट पन्नासला माप का? हे बागड्यांचा वाटा कसा आहे? बागड्यांचा वाटा.
आणि ते कसे?
आणि जाऊला कसा आहे? पन्नास रुपयाला का? आणि हे सोडे
थोडे साडेचारशे चारशे.
हे साडेचारशेला का? हे कुठलं मासा आहे? सौंद्याला. कसा वाटा दिला त्यांचा? नाही, साफ करायला का? साफ करायचं किती घेता तुम्ही? तीस रुपये. ही कोलबी कशी किलो आहे? साडेतीनशे रुपये किलो आहे. आणि पापलेट? पापलेट कसं किलो आहे? हजार रुपये किलो. आणि बागडे तीनशे रुपयाला वाटा आहे का किलो का? बोंबलांचा वाटा कसा मावशी? बोंबील कसं मावशी? मावशी बोंबील कसं आहे? अडीचशे रुपये किलो का? आणि बागडे ते?
तेराशे रुपये किलो. काय? पापलेट.
आणि हलवा कसा आहे?
हलवा आठशे रुपये जोडी, साडेसातशेला जोडी होणार.
साडेसातशेला देणार का?
जोडी.
आणि मुशी?
मुशीचे चारशे रुपये.
चारशे रुपये का? कमी नाही का काय करणार?
दोनशे रुपये.
कमी नाही करणार काय?
बा तसे मासे महाग आहेत बा.
हं.
पाचशे रुपयाची जोडी आहे.
आणि हा कुठला मासा आहे खारवलेला? सुरमई का? ती कशी किलो?
ती सातशे सहाशे रुपयाला येणार.
सहाशे रुपयाला.
किती किलोची आहे मावशी ही सुरमई?
तिकडे जाऊन विचारा, टाइम नाही बोलायला.
जर तुम्ही मालवण फिरायला येत असाल तर या मालवण जेटी बंदरला नक्की भेट द्या, कारण इथे एकदम ताजी आणि फ्रेश मच्छी भेटते. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.